किती दिवस झाले पॅरलाइज होऊन? 1.5 वर्ष झालं का? बरं. डोकं जड पडतं का?
हा, ही एवढी एक बाजू.
ती साईड जड पडते ना?
हा.
हां, या हाताला इकडच्या हाताला पॅरलायचे.
हा, लेफ्ट साईड.
हां, बरं बरं बरं, ठीक आहे.
आणि गालाच इकडे हे सुन्न.
हां हां, चेहऱ्याला पण आहे ना?
हा.
ठीक आहे, करतो. तुमच्या मनात आता वर उचला. हां, बरं, ठीक. बरं बरं.
पाय दुखत नाही.
पाय दुखत नाही ना? बोलण्यात बरंच वाटतो.
बराच वाटतो. हा.
बोलण्यामध्ये?
बोलण्यामध्ये बी.
डोकं? हां, डोक्याला काय वाटतं?
डोकं पण सून झालं. म्हणजे मुंग्या होत्या ना, ते आता जरा बरे आहे.
हां, डोकं हलकं झालं आहे ना?
हा.
हाताला काय?
हात असं खाली आला.
खाली आलं का? पहिला
पहिला जरा असं वर
वर होता, बोटं गोळा होते. आणि पायाला काय वाटलं आता?
आता बरं झालं.
पायाबद्दल काय अडचण वाटतं ना फ्री पहिल्यापेक्षा?
होतं ना, ते कमी झालं.
हां, सुन्नपणा कमी झाला ना? जायला जेवढा वेळ लागतो त्याच्यापेक्षा तर जलद गतीने लवकर जातो.
सर्व प्रकारचे उपचार करून थकला असाल तर एक वेळ Ganpat Maval पेन रिलीफ सेंटरला अवश्य भेट द्या.